बुलढाणा जिल्ह्यात चोरांचा सुळसुळाट, मौजे जांब येथे किराणा दुकान फोडून 90 हजारांची चोरी. बुलढाणा जिल्ह्यात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे चित्र दिसत असून मौजे जांब येथे किराणा दुकान फोडून चोरट्यांनी मोठी चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली. मौजे जांब येथे रस्त्यालगत असलेल्या रसूल किराणा या दुकानाच्या मागील बाजूचे पत्रे काढून अज्ञात चोरट्यांनी दुकानात प्रवेश केला. दुकानातून अंदाजे 80 ते 90 हजार रुपयांची रोख रक्कम लंपास करण्यात आली आहे. दुकानाचे मालक इसाक शहा यांनी काही दिवसापूर्वी शेतातील मका विक्रीतून मिळालेले पैसे दुकानात ठेवले होते. याच रकमेवर चोरट्यांनी डल्ला मारल्याचे समजते. या घटनेबाबत इसाक शहा यांनी धाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून चोरीचा तपास तात्काळ करून चोरट्यांना जेरबंद करण्याची मागणी केली आहे. तसेच परिसरात वाढत असलेल्या चोरीच्या घटनांवर आळा घालावा अशी विनंती त्यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. या प्रकरणी धाड पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी सांगितले की चोरीचा गुन्हा नोंदवण्यात आला असून अज्ञात चोरट्याविरुद्ध तपास सुरू आहे. लवकरच चोरट्यांना अटक करण्यात येईल. नागरिकांना संशयास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान रात्रीच्या वेळेत जाम परिसरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यांवरही कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. जुगार अड्डे खुलेपणाने सुरू असल्याने गुन्हेगारी वाढत असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सादिक शहा, बुलढाणा.